नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत vegcutlets. यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 केशरी गाजर, हिरवे वाटाणे आणि 2 लाल गाजर. गाजर किसून घेतलेले आहेत आणि हिरवे वाटाणे आपल्याला असेच वापरायचे आहेत. याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक वाफवलेलं बीट, एक शिमला मिरची आणि मक्याचे दाणे. आता 10 ते 12 हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं मी बारीक वाटून घेणार आहे. याचबरोबर आपल्याला लागणार आहे ब्रेड. ब्रेड मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे. 10 ते 12 स्लाईस आपल्याला ब्राऊन ब्रेडच्या लागणार आहेत आणि 3 मीडियम साईजचे बटाटे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. बटाटे वाफवून घेतल्यानंतर थंड करून घ्या आणि त्यानंतर मोठ्या किसणीनं किसून घेऊयात. बटाटा हातानं व्यवस्थित चुरून घेतला तरीही चालेल. हे पहा, अगदी एकसारखा बटाटा किसून तयार होतो. आता किसून झालेला बटाटा परातीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण आणि त्यासोबत 1 चमचा मीठ घालून मी हे हिरवा मसाला, हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार तिखट कमी जास्त करू शकता. आता या बटाट्यामध्ये गाजर आणि वाटाणे आपण घालून घेऊयात आणि याचबरोबर बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, मक्याचे दाणे आणि बारीक चिरून घेतलेलं बीटही यामध्ये घालून घेऊयात. सर्व भाज्या आता आपल्या एकत्र झालेल्या आहेत. ब्राऊन ब्रेडचा मी चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेला आहे, हे पहा. आणि आता थोडा थोडा करत तो व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण 5 ते 6 स्लाइसचा मी चुरा करून घेतलेला आहे आणि आता लागेल तसा थोडा थोडा करत या मिश्रणामध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. किती कलरफुल हे मिश्रण दिसत आहे. तर या सीझनमध्ये भरपूर भाज्या येत असतात बाजारामध्ये, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्याही यामध्ये कमी जास्त करू शकता, वेगवेगळ्या भाज्याही वापरू शकता. यामध्ये थोडासा ब्रेडचा चुरा अजून लागत आहे आणि तो मी घालून घेतलेला आहे. आणि हलक्या हाताने हा चुरा मिक्स करत आपल्याला साधारण एक गोळा तयार होईल असं हे मिश्रण तयार करायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि हे सर्व परत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. आता उरलेला ब्रेडचाही मी चुरा करून घेतलेला आहे. 5 ते 6 ब्रेडचा चुरा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीनं या मिश्रणाचा गोळा करत करत आपल्याला तो ब्रेडच्या चुऱ्यामध्ये एकदा घोळवून घ्यायचा आहे. हे पहा, चारी बाजूला व्यवस्थित हा ब्रेडचा चुरा लागेल याची काळजी घ्यायची आणि या पद्धतीने अतिशय सुंदर असं हे आपलं कटलेट तयार होत आहे. आता सर्व कटलेट या पद्धतीनं तयार करून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय पौष्टिक असे हे कटलेट आपण मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा अगदी संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तरी संध्याकाळी स्वयंपाकासाठी हे कटलेट या पद्धतीने आपण बनवू शकतो. नाश्त्यासाठी किंवा अगदी प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी हा अतिशय सुंदर असा एक प्रकार आहे. तर तुम्ही अजूनही जर केले नसतील तर या पद्धतीचे कटलेट नक्की करून पहा. आता हे सर्व कटलेट मी एका पाठोपाठ तयार करून घेत आहे. हे पहा, अगदी झटपट असे हे कटलेट तयार होतात आणि कमीत कमी भाज्या वापरूनही आपण या पद्धतीचे कटलेट करू शकतो. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर हे ग्रिल पॅन ठेवलेलं आहे. ग्रिल पॅनवर तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल थोडंसं आपल्याला जास्त घालावं लागतं. हे पहा, यानंतर हे सर्व कटलेट्स आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहे. या कटलेटला डीप फ्राय करायची गरज नाही. या पद्धतीने जर तुम्ही पॅनवर हे कटलेट शॅलो फ्राय अगदी व्यवस्थित बारीक गॅसवर करून घेतले तरी अतिशय कुरकुरीत होतात. अगदी कमीत कमी तेलामध्ये या पद्धतीचे कटलेट तयार होतात. या कटलेट्सना तळण्याची गरज नाही किंवा डीप फ्राय करण्याची गरज नाही आणि त्याचमुळे हे कटलेट्स अगदी घरातही सर्वांनाच आवडू शकतात. नक्की करून पहा. आणि कटलेट केल्यानंतर हे कटलेट आपल्याला आता लगेचच पलटायचे नाहीत, अजून थोडासा वेळ आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की शेअर करा. याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. या प्रकारचे काही व्हिडिओ, नवनवीन येणारे व्हिडिओ मिस होऊ नयेत यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे पहा, आता एका साईडनं कटलेट छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे कटलेट दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. किती सुंदर कलर दिसत आहे आणि याच पद्धतीने हे सर्व कटलेट आता आपण एका पाठोपाठ फ्राय करून घेणार आहे. पलटी करून घेऊयात. आणि या प्रकारचे कटलेट आपण ब्रेडसोबत, अगदी चपातीसोबत किंवा ग्रीन चटणी आणि टोमॅटो केचपसोबत मस्तपैकी एन्जॉय करू शकतो.
याचबरोबर अगदी काही भाज्या न खाणारे किंवा भाज्या खायचा कंटाळा करणारे लहान मुलं देखील हे या प्रकारचे कटलेट खायला अतिशय उत्सुक असतात. तर नक्की करून पहा. कसे झाले होते हे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. थंड झाल्यानंतर हे कटलेट आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.